नाशिक नंतर आता वळूया दिंडोरी लोकसभा मतदारसंघाकडे. आदिवासी बहुल, कांदा उत्पादक आणि कांद्याची मोठी बाजारपेठ, त्याचबरोबर जगप्रसिद्ध पैठणी साड्यांचं उत्पादन करणारा म्हणून दिंडोरी मतदारसंघाची ओळख आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
आदिवासी मतदार मोठ्या प्रमाणात असलेला आणि दुष्काळी आणि सुपीक भाग अशी परस्पर विरोधी स्थिती असलेला दिंडोरी मतदारसंघ पूर्वी मालेगाव मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. कांदा आणि लसूण उत्पादक भाग आणि आशिया खंडातली कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ असलेला पैठणी साड्यांचं माहेरघर अशी या मतदारसंघाची ओळख आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात दिंडोरी, कळवण सुरगाणा, चांदवड, नांदगाव, येवला आणि निफाड या विधानसभा मतदारसंघांचा समावेश असून त्यापैकी माकपकडे 1, भाजपाकडे 1, शिवसेनेकडे 1 आणि राष्ट्रवादीकडे 3 मतदारसंघ आहेत. मालेगाव लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात असताना त्यावर काँग्रेसची पकड होती. तत्कालीन जनता पक्ष आणि नंतर जनता दलानंही काही काळ त्याचं प्रतिनिधित्व केलं. मात्र 2004 मध्ये या मतदारसंघात विजय मिळवल्यानंतर त्याचं रूपांतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघात झाल्यानंतरही भाजपाचे हरिश्चंद्र चव्हाण यांनी आजतागायत हा गड शाबूत ठेवला. मात्र या निवडणुकीत या मतदारसंघात मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. चव्हाण यांच्यासमोर ताकदीचा उमेदवार देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं यावेळी शिवसेनेच्या धनराज महाले यांना आपल्याकडे आणून त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्येच खूप जास्त अस्वस्थता निर्माण झाली. गेल्या निवडणुकीत हरिश्चंद्र चव्हाण यांच्याकडून पराभूत झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर भारती पवार यावेळी देखील राष्ट्रवादीच्या उमेदवारीसाठी इच्छुक होत्या. मात्र दिंडोरीतून उमेदवारी न मिळाल्यानं त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि भाजपानंही यावेळी चव्हाण यांच्याऐवजी त्यांना उमेदवारी दिली आहे. दुसरीकडे आदिवासी बहुल मतदारसंघ असल्यानं इथं माकपचा प्रभाव आहे. त्यामुळे माकपचे जीवा पांडू गावित रिंगणात उतरले आहेत. यामुळे या निवडणुकीत वेगळीच चुरस निर्माण झाली आहे. दिंडोरी मतदारसंघ आदिवासी बहुल असल्यानं इथल्या आदिवासींचा महत्त्वाचा वनजमिनींचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न अद्याप सुटू शकलेला नाही. याशिवाय तालुक्यातल्या वळण योजनेचं कामही आजही मार्गी लागलेलं नाही. जमिनी अधिग्रहण होऊन 10 वर्ष होत आली तरी देखील इथल्या शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही. असे अनेक प्रश्न या मतदारसंघात आहेत. विकासाच्या प्रतीक्षेत असलेल्या या मतदारसंघात बदललेल्या पक्षनिष्ठा आणि स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी आणि समस्यांच्या पार्श्वभूमीवर इथली लढत अतिशय चुरशीची होण्याची चिन्ह आहेत.